पुण्याच्या रस्त्यांवर येत्या काळात तुम्ही जर वाहतुकीचे नियम मोडत असाल तर ए आयच्या माध्यमातून तुमच्यावर कारवाई केली जाणार आहे. आता प्रायोगिक तत्वावर याची सुरुवात झालेली आहे. पुण्यात रस्त्यांवरती जे वाहतुकीचे नियम मोडण्याचं प्रमाण आहे ते सतत आपण वाढत गेल्याचं पाहतो. पोलिसांकडून त्यावर नियंत्रण आणण्याचे वेगवेगळे प्रयत्न देखील झाले. आता जो समोरच्या बाजूला तुम्हाला पांढऱ्या रंगाचा एक बॉक्स दिसतोय ज्यात कॅमेरा आहे, तो पूर्णपणे ए आय अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून सगळ्या गोष्टींची प्रक्रिया त्याची जी आहे ती असणार आहे. त्याच संबंधानं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा जो कॅमेरा आहे, यापूर्वी वेगवेगळे कॅमेरे आपण पाहिले, तर काय नेमका फरक आहे दोन्ही कॅमेरा?
सी, या कॅमेरा जवळजवळ नॉर्मल आहे, पण याच्या मागे जे सॉफ्टवेअर आहे त्याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर केला आहे. म्हणजे आपण बघतोय आता ही गाडी इथे येऊन थांबली, ही कॅमेऱ्याच्या व्ह्यूमध्ये आहे. यांना इथे साधारण एकशे ऐंशी सेकंद थांबायला परवानगी आहे. एकशे ऐंशी सेकंदपेक्षा जास्ती ही गाडी इथे थांबली की तर त्याला चलान ऑटोमॅटिकली होईल. आता मी कधीही आलो आणि यांना विचारलं की तुम्ही किती वेळ ही गाडी इथे लावताय, तर त्यांचं म्हणणं हेच राहील की सर मी आत्ताच आलोय. पण ते टाईम जे कॅल्क्युलेट आहे, म्हणजे हीच गाडी काय किंवा याच्या मागे कितीही गाड्या लागल्या असतील त्या सगळ्या गाड्यांचं आता टायमिंग हा कॅमेरा नोंद करणार आहे. आणि मग ते टायमिंगप्रमाणे त्याच्यापेक्षा एक एक्स्ट्रा टाईम झालं तर त्यांना चलान इश्यू होईल. तर त्याच्यामुळे वाद घालायचा प्रश्न नाही, कुणाला मी एवढा वेळ थांबला म्हणून आर्ग्युमेंट दुसरं काही बोलायचा प्रश्न नाही आहे. तुमचा फोटो आहे, तुमचं लोकेशन आहे आणि तुमच्यावरती चलान होणार आहे आणि मग हे चलान झाल्यानंतर ते तुम्हाला भरावं लागणार आहे. तर हा जो आहे की माणूस नसताना सुद्धा, police नसताना सुद्धा एक क्रेडिटेबल सिस्टीम याच्या मा याचा फायदा याच्यामध्ये होणार आहे. शेवटी वाहतूक police आम्ही हे बघतोय की भविष्यामध्ये जे काही एन्फोर्समेंट आहे ते ह्युमन इंटरफेरन्सवालं एन्फोर्समेंट किती कमी करता येईल तेवढा हा फायदा आहे. म्हणजे ninety percent, ninety five percent, मी तर म्हणतो शंभर टक्के एन्फोर्समेंट जर मशीन थ्रू झालं तर मग त्याचा इम्पॅक्ट वेगळा असतो. त्याच्यामध्ये कुणालाही माफी नसती, कुणाशी आर्ग्युमेंट करता येत नाही. एव्हिडन्स आहे, जी पी एस आहे, कॅमेरा आहे, तुम्ही दिसताय, तर मला वाटतं त्याची इफेक्टिव्हिटी चांगली राहील. police आयुक्तांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही ही आता योजना फक्त फर्ग्युसन कॉलेज रोडवर केले, पुढे हे वाढवून पुण्याच्या इतर भागामध्ये करता येईल का याच्यासाठीचा हा प्रयोग आहे. याच्या यशस्वीतेवरती किंवा या प्रयोगामध्ये काय निघतंय, काही सुधारणा करणं गरजेचं आहे काय, हे सुद्धा याच्यामध्ये बघता येईल.
पूर्वी जे कॅमेरे होते त्यात पिक्चर क्लिक करून आपली माणसं मॅन्युअली ते नंबर टाकून फाईन पाडत टाकत होते, बरोबर? त्यात आणि यात सगळं ऑटोमॅटिक.
आता याच्यामध्ये चलान हे सिस्टीम जनरेट करणार आहे, तर तो मॅन्युअल इंटरव्हेन्शन सुद्धा निघणार आहे. सो एकशे ऐंशी सेकंद मशीन क्रेडिबिलिटी आहे. कुणाचाही याच्याबद्दल काही मत असेल किंवा कुणाचा आर्ग्युमेंट असेल तर we are ready to verify.
मशीन आहे. कुणी उलट्या दिशेनं गेलं तर त्याच्या गाडीचा नंबर ही सिस्टीम उचलणार आहे. तुम्ही उलट्या दिशेनं जात असाल तर तुम्हाला ॲटोमॅटिक चलान येणार आहे. मग तिथे मी नव्हतो, माझी गाडी नव्हती असं म्हणायचा स्कोप राहणार नाही.
अ, साधारणपणे अ, येत्या काळात कुठल्या कुठल्या मार्गांवरती, पुण्यातल्या कोणत्या कोणत्या भागांवरती हे करणं तुम्हाला शक्य वाटतं?
मला वाटतं police आयुक्तांनी सांगितल्याप्रमाणे खरं तर शहरभर सगळीकडं करणं आवश्यक आहे याचं. परंतु प्रायोरिटी जर आपण म्हणला तर पुण्यामध्ये Jangli Maharaj road, Fergusson college road, Tilak road, Lakshmi road आणि M G road, Shivaji road आणि बाजीराव रोड हे सात रस्ते महत्त्वाचे आहेत. कारण इथे रस्त्याची रुंदी कमी आहे, कॅरिंग कॅपॅसिटी रस्त्याची कमी झाली आणि एक गाडी जरी चुकीची पार्क झाली तरी एका तासामध्ये साधारण पाचशे ते सहाशे गाड्यांवरती याचा परिणाम होतो.
आतापर्यंत अ, किती अ, वाहनांवरती कारवाई झालेली आहे? हे जे ए आयचे कॅमेरे आम्ही पाहतोय त्यातून कालपासून अद्याप आतापर्यंत अ, किती कारवाई झाली आहे?
साधारण दोनशे बारा गाड्यांना याचं चलान इश्यू झालेलं आहे आणि हे आता सुरू झाले. हे फक्त कालचा दिवस दुपारपासून आजपर्यंत मला वाटतंय दिवसाला ॲव्हरेज साधारण तीनशे चारशेच्या वरती चलान होतील. हा खूप छोटा पॅच आपण पुण्यामध्ये घेतलेला आहे. खरं तर हा रोड अख्खा पकडला तर खूप जास्ती केसेस होतील, पण या छोट्या पॅचमध्ये दोनशे केसेस होणं हे सुद्धा बरोबर नाही.
अ, हे अ, पोलिसांच्या वाहनांवरती कॅमेरे सेट करून येत्या काळात तशाही पद्धतीची कारवाई करणं शक्य वाटतं?
सी, हाच कॅमेरा पोलिसांच्या वाहनावरती होईल. मी police पेट्रोलिंगही करतील आणि पेट्रोलिंग करताना ॲटोमॅटिक चलान सुद्धा जनरेट होतील. सो याच्यात ए आयची कॅपॅबिलिटी प्रचंड आहे. ए I future आहे. ए आयमध्ये ह्युमन इंटरफरन्स कमी होतो, क्रेडिबिलिटी वाढते आणि जो कायद्याचा धाक असतो तो अधिक मजबूत करण्यासाठी किंवा कायद्याचा धाक किंवा जरब लोकांना फील होईल, जे व्हायोलेशन्स करतात तेवढी ताकद त्याच्यामध्ये मला वाटतं फ्युचर ए आयचं निश्चितच आहे.
अ, धन्यवाद पुढारी न्यूजशी बातचीत केल्याबद्दल. तेव्हा आपण बघतोय की या निमित्तानं ए आयचा वापर जो आहे तो अ, कशा पद्धतीनं वाहतुकीचे नियम मोडणारे जे लोक आहेत अ, त्यांच्यावरती मोठा धाक जो आहे तो असणार आहे. आणि या सगळ्या अ, माध्यमातून प्रयत्न असाच आहे पोलिसांचा की वाहतूक कोंडी किंवा वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांचे जे प्रमाण आहे ते कमी करावं आणि अशा लोकांवरती ए आयच्या माध्यमातून कारवाई केली जावी. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर, समित ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.